मित्रांनो, शेतकरी मित्रांसाठी अतिशय आनंदाची आणि महत्त्वाची अपडेट घेऊन आलेले आहे. मित्रांनो, शासनातर्फे शेतकऱ्यांसाठी मोठमोठ्या नवीन योजना आणल्या जातात. त्यातच मित्रांनो, आता नवीन दोन योजना शासनातर्फे शेतकऱ्यांसाठी सुरू करण्यात आलेल्या आहेत. त्या योजना कोणत्या आहेत, त्या त्या योजनेचा अर्ज कुठे करायचा, कसा करायचा, कोणते शेतकरी यासाठी पात्र ठरणार आहेत, त्याविषयीची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तत्पूर्वी जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि समोरील जे बेल आयकन बटन आहे त्याला दाबायला विसरू नका. तर नमस्कार मित्रांनो, मी राज सूर्यतळ, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, शासनातर्फे शेतकऱ्यांना नवनवीन योजनांचे अर्ज भरण्यासाठी प्रोत्साहन दिले जाते. शेतकऱ्यांना अनुदान देखील जा दिले जाते. काही योजनांसाठी शेतकऱ्यांना ऐंशी टक्केच्या जवळपास अनु अनुदान दिले जाते, तर काही योजनांसाठी जवळपास नव्वद टक्के अनुदान दिले जाते. अशाच मित्रांनो, शासनातर्फे दोन महत्त्वाच्या योजना सुरू करण्यात आलेल्या आहेत. त्या योजना अगोदरपासूनच काही योजना होती, एक योजना त्याच्यातली अगोदरपासूनच सुरू होती, परंतु त्या योजनेचा निधी हा कमी अधिक प्रमाणात शेतकऱ्याला पुरेस पुरेल असा होता, परंतु आता त्या योजनेच्या निधीमध्ये सुद्धा वाढ करण्यात आलेली आहे. तर सर्वात अगोदर बघूया ती योजना कोणती आहे आणि त्या योजनेचा निधी काय असणार आहे. तर मित्रांनो, ती आहे जसं की अगोदर मागील त्याला सोलार योजना सुरू करण्यात आलेली होती दोन तीन महिन्यापूर्वी, त्याचप्रमाणे आता मागील त्याला विहीर योजना सुरू करण्यात आलेली आहे. शेतकऱ्यांना सिंचन सुविधा उपलब्ध व्हावी त्यासाठी मागील त्याला विहीर योजना सुरू करण्यात आलेली आहे. ही योजना अगोदर पण शेतकऱ्यांसाठी फायद्याची ठरत होती, परंतु मित्रांनो या योजनेसाठी अगोदर अडीच लाखाचा निधी शेतकऱ्यांना पुरविला जात होता, परंतु आता या अडीच लाखावरून या शेतकऱ्यांना निधी जवळपास पाच लाखापर्यंतचा दिला जाणार आहे. म्हणजे अडीच लाखाहून जवळपास अजून अडीच लाखाची भर टाकून पाच लाखाचा निधी मागील त्याला विहीर योजनेअंतर्गत सादर करणार करण्यात येणार आहे. म्हणजे शेतकऱ्यांना आता विहीर बांधून पण निघेल या निधीमधून आणि शेतकऱ्यांची विहीर खोदून पण मिळेल. तर मित्रांनो, अडीच लाखामध्ये अगोदर काय होतं, ॲडजस्टमेंट व्हायची नाही, शेतकऱ्यांना अडीच लाखामध्ये विहीर बांधून पण मिळायची नाही आणि त्यासाठी वेगळा अर्ज भरावा लागायचा, शासनातर्फे Mahadbt अंतर्गत मागणी करावी लागायची, आमची विहीर बांधून मिळावी म्हणून जुनी विहीर दुरुस्ती वगैरे असे फॉर्म भरून त्यांना विहीर दुरुस्ती करून त्यांना ती विहीर बांधून मिळत होती. परंतु मित्रांनो, आता तसे अर्ज अर्ज करण्याची काहीही गरज नाही. तुम्हाला आता पाच लाखामध्ये विहीर पण पाडून मिळेल आणि त्यामध्ये तुमची विहीर बांधूनसुद्धा निघू शकते. तर या योजनेअंतर्गत तुम्हाला अर्ज करण्यासाठी जे प्ले स्टोअरला जाऊन एक ॲप इन्स्टॉल करायचं आहे, त्या ॲपची मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक देऊन टाकेल, तुम्हाला त्या अर्ज त्या लिंकवरून भरायचा आहे. तुम्हाला जर अर्ज भरायचा कळत नसेल तर आपल्या सु सेतू सुविधा केंद्रावर अर्ज भरून दिला जाईल. मला कमेंट करून सांगा, माझा नंबर दिला जाईल आणि तुम्हाला तुम तो अर्ज तुमचा भरून दिला जाईल. त्याचबरोबर मित्रांनो, आता दुसरी योजना बघायची झाली तर दुसरी योजना म्हणजे शेतकऱ्यांसाठी फार्मर I D म्हणजे शेतकरी ओळखपत्र ही योजना सुरू करण्यात येणार आहे. तर या योजनेचा फायदा कसा होणार आहे, तर कोणत्या शेतकऱ्याच्या नावावर किती जमीन आहे, कोणता शेतकरी दरवर्षी कोणती पिकं घेतो, रब्बीमध्ये कोणती घेतो, खरीपमध्ये कोणती घेतो. त्याचबरोबर अगोदर काय होतं, शेतकरी फ्रॉड शेतकरी पीक विमे भरायचे किंवा पीक विम्याचा लाभ घ्यायचे किंवा शेती नावावर आहे असं दाखवायचे.
किंवा दुसऱ्याची म्हणजे सामायिक क्षेत्रातील शेती असूनसुद्धा काही शेतकरी काय करायचे, बॉन्ड वगैरे सादर न करता करता एकटेच पीक विमा उचलून घ्यायचे किंवा काही योजनाचा लाभ हा सामायिक क्षेत्राचा एकटा शेतकरी हा लाभ घेत होता. परंतु असं आता होणार नाही. फार्मर I D अंतर्गत तुम्ही कोणत्याही शेतामध्ये कोणती पीक घेता, तुमच्या नावावरच आहे ही जमीन की तुमची सामायिक क्षेत्राची जमीन आहे याचा रेकॉर्ड देखील तिथे असणार आहे. एक बघायचं झालं तर तुमचं एक शेतीचा आधार कार्डच म्हणून त्या फार्मर I डीला ओळख मिळणार आहे. त्या अंतर्गत तुमच्या शेतामध्ये तुम्ही आजपर्यंत कोणकोणत्या योजनांचा लाभ घेतलेला आहे, त्याचबरोबर तुमच्या शेतामध्ये विहीर आहे की बोर आहे, या सर्व योजनांची किंवा या सर्व गोष्टींची माहिती तुम्ही शेतकरी म्हणून त्या शेतकरी आधार कार्ड म्हणलं तरी चालेल, त्यामध्ये तुमची डिटेल सर्व असणार आहे. आता अगोदर कसं होतं, जसं की काही कार्ड होते ज्याच्यामध्ये तुमची पूर्ण डिटेल असायची. तुम्ही आजपर्यंत म्हणजे जसं आयुष्यमान कार्डाबरोबरच दुसरे कार्ड निघलेलं होतं, त्याच्यामध्ये तुमचे आजपर्यंत मेडिकल कोणतं आहे, तुमचा आजार कोणता आहे, अशी रेकॉर्ड राहायची. त्याचप्रमाणे आता तुमच्या शेतीचे रेकॉर्ड तुमच्या फार्मर I डीमध्ये राहणार आहे, जे आधार कार्डच म्हटलं तरी चालेल शेतीचं, त्याच्यामध्ये राहणार आहे. ही योजनेचे फॉर्म लवकरात लवकर सुरू होणार आहेत. तुम्हाला जर ही योजनेचे फॉर्म सुरू झाल्यानंतर तुम्हाला जर घरबसल्या हा फॉर्म भरायचा असेल तर माझ्याशी संपर्क करा, मला कमेंट करून सांगा, माझा नंबर तुम्हाला दिला जाईल. आपल्या सेतू सुविधा केंद्रावरून तुम्हाला अर्ज मुबलक दरात भरून दिला जाईल. आणि आता काय व्हायला मित्रांनो, काही माझे पीक विम्याच्या जे व्हिडिओ आहेत त्या व्हिडिओला काही दोन चार मुलं हे फेक कमेंट, फालतू कमेंट करत आहेत मित्रांनो. आता ते मुलंच म्हणेल मी, कारण की शेतकरी अशा फालतू गोष्टीमध्ये इंटरेस्ट घेत नाही. शेतकरी जर असते तर ते असे फालतू कमेंट केले नसते. शेतकऱ्यांना वेळच नसतो अशा गोष्टींसाठी. तर हे दोन चार जे मुलं आहेत, आता मी त्यांचे नावं नाही घेणार, तर हे दोन चार जे मुलं आहेत ते फालतूच्या कमेंट करून शेतकऱ्यांची दिशाभूल करत आहेत. शेतकऱ्यांना